नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे एकाकी आणि या कथेच्या लेखिका आहेत कोमल दगडे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नसरापूर नावाचं एक गाव होतं. त्या गावात मिशाजीरावांचा वाडा चर्चेचा विषय होता. 10 रूमचा भव्य वाडा, तेवढ्याच दुप्पटीने खिडक्या. हा अवाढव्य वाडा पाहायला लोक आवर्जून येत असत. तो वाडा गावापासून लांब होता. काही वर्षातच मिशाजीराव जग सोडून गेले. छोट्या दिनूला आणि बायको सुमनला सोडून. एवढ्या मोठ्या वाड्यात आई आणि दिनू दोघेच राहत होते. दिनू छोटासाच होता. बाबांच्या नंतर त्याचं आईवरच खूप प्रेम होतं. आईची जगण्याची आशा होती. लहान असणारा दिनू आईची खूप काळजी घ्यायचा. सुमनला पण हा वाडा नवऱ्याच्या पाठी खायला उठायचा. दिनू शाळेतून आला की आई आई करून सगळं घर डोक्यावर घ्यायचा. दिनूचं आपल्या आईवर विलक्षण प्रेम होतं. गावातील लोकही त्याच्या आईवरील प्रेमाचं कौतुक करायचे. पण त्याची आई शारीरिक व्याधींनी ग्रासली होती. ती दिनूला लवकर लग्न कर म्हणून सारखी मागे लागायची. दिनू तिला तू बरी झालीस की मग आपण मुलगी पाहू असं म्हणून पुढे ढकलायचा. दिनू आईला जीवापाड जपत. वाढलेल्या आजारपणाने दिनूची आई जग सोडून निघून गेली. दिनू एकटाच राहायला लागला. त्याची मानसिक स्थिती आता बदलत चालली होती. तो एकटाच वाड्याच्या रूममध्ये जाऊन बडबडत राहत असे. वाड्याची रोषणाई एका क्षणात निघून गेली होती. आईची इच्छा होती की त्याचं लग्न करून द्यायचं, पण ती इच्छा अर्धवटच राहिली. तो मुलगी पाहायला गेला. सुनीता असं त्या मुलीचं नाव. ती शिकलेली नव्हती, पण उंच आणि सळसळीत बांध्याची. गोरीपान हुशार असणारी सुनीता गरीब घरात वाढली होती. वडील शेतकरी होते आणि दिनूचा वाडा, जमीन, नोकरी पाहून त्यांनी तिचं दिनूशी लग्न लावून दिलं. सुनीता सासरी आली. एवढा मोठा वाडा पाहून तिला तो खूप आवडला. काही दिवसातच तिला वाड्यात वेगवेगळे भास होऊ लागले.
पांढरी साडी नेसणाऱ्या बायका अचानक समोर यायच्या आणि गायबही व्हायच्या. तिची अगदी घाबरगुंडी उडाली. वाडा वर्दळीपासून दूर असल्याने सुनीता घरात एकटीच राहत असे. तिच्याशी बोलायलाही कोणी नव्हतं. त्यात एक गोष्ट तिला जाणवली, ती म्हणजे एका रूमला नेहमी कुलूप असायचं. तिने दिनूला विचारलं तर त्याने तू तिकडे लक्ष देऊ नकोस असं सांगितलं. दिनू दिवसभरात जेव्हा घरात असे तेव्हा त्या रूममध्ये जाऊन बोलत राही. सुनीताला नेहमी प्रश्न पडायचा की हे कोणाशी बोलत असतील. सुनीताला मात्र त्याचं वागणं कळत नव्हतं. तिला मात्र नेहमी प्रश्न पडायचा. एके दिवशी तिने न राहून त्या खोलीत बघायचं ठरवलं. नवऱ्याच्या परस्पर तिने त्या रूममध्ये पाहिलं तर एक बाई पाठमोरी खुर्चीवर बसली होती. त्या रूममध्ये एक उग्र वास सुटला होता. त्या बाईला पाहून ती क्षणभर घाबरूनच गेली. तुम्ही कोण आहात? इथं काय करताय? असं सुनीताने विचारलं तर समोरून आवाज आला, अगं ओळखलं नाहीस का? मी दिनूची आई. आजारपणामुळे मी रूमच्या बाहेर पडत नाही. दिनूने सांगितलं नाही का तुला? बरं ते राहू दे, पुन्हा मला न विचारता रूममध्ये येऊ नकोस बरं का. दिनूला समजलं तर त्याला खूप राग येईल. जा जा इथून, ते दार ओढून घे बरं. सुनीता प्रचंड घाबरली होती. हे प्रकरण भलतंच असल्याचं तिच्या लक्षात आलं. तिनं संध्याकाळी नवऱ्याला विचारलं तर त्याने जोरात तिच्या गालात लावून दिली. तू त्या रूममध्ये मला न विचारता का गेलीस? असे म्हणून तो तिच्यावर ओरडू लागला. सुनीता मात्र प्रचंड घाबरली. तिला काय प्रकरण आहे हे काही समजेना. तिने न घाबरता हे प्रकरण काय आहे हे पाहायचं ठरवलं. रात्री 1 वाजता दिनू रूमच्या बाहेर पडला. सुनीताने झोपण्याचं नाटक केलं होतं. जरा वेळाने तीही त्याच्या मागे बाहेर पडली. दिनूच्या हातात तिला काहीतरी दिसत होतं. तिने निरखून पाहिलं तर त्याच्या हातात साड्या, बांगड्या, तिच्या सासूबाईंच्या वस्तू होत्या. तो त्याच वाड्याच्या रूमच्या दिशेने चालला होता. तो रूममध्ये शिरला आणि त्याने दार लावून घेतलं. सुनीताला आता आतमधील काहीच दिसत नव्हतं. तिला रूमची छोटी खिडकी दिसली. ती तिने उघडली. आतमध्ये आता तिला सगळं दिसत होतं. आतमधील दृश्य पाहून तिच्या काळजाचा ठोकाच चुकला.
आतमध्ये दिनूने साडी नेसली होती. स्त्रियांसारखा तो दागदागिने घालून नटला होता. त्याच्यासमोर एक कुजलेला सांगाडा होता. त्या सांगाड्याशी तो बोलत होता, हसत होता, रडत होता. सुनीता हे दृश्य पाहून सुन्नच झाली. तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला हे काय चाललंय काहीच समजेना. सुनीताच्या मागे तिला कोणीतरी असल्याचं जाणवलं. तिने मागे वळून पाहिलं तर दोन स्त्रिया पांढऱ्या साडीत होत्या आणि तिला इथून लवकर पळून जा असं बोलत होत्या. बाहेर कोणीतरी असल्याचे दिनूला जाणवलं. त्याने दार उघडून पाहिलं तर कोणीच नव्हतं. तो त्याच्या बेडरूममध्ये पाहायला आला तर सुनीताने झोपण्याचं नाटक केलं होतं. दुसऱ्या दिवशी सुनीता उठली तर तिला वाड्याचे सगळे दरवाजे बंद दिसले. तिचा संशय खरा ठरला होता. दिनूला तिचं रात्री रूमच्या बाहेर असल्याचं समजलं होतं. तोपर्यंत दिनू तिथं आला. किती वेळा सांगितलं तुला रूमकडे येऊ नकोस म्हणून. दिनूने तिच्यावर चाकूने हल्ला चढवायला सुरुवात केली. मी तुमची बायको आहे असं म्हणत ती जीव मुठीत घेऊन पळत होती. दिनूचा अकराळ विक्राळ चेहरा पाहून ती प्रचंड घाबरली. एका दरवाजाच्या पाठीमागे ती लपून बसली. ती जोरात धापा टाकत होती आणि त्या ठिकाणी तिला त्या पांढऱ्या साडीतील आत्मे पुन्हा दिसले. सुनीता, पळून जा इथून, नाहीतर तो मारून टाकेल तुला, अशी विनवणी करू लागली. आमचा घात झाला तसा तुझा होऊन देऊ नकोस, असे म्हणून त्या बायका पुन्हा दिसेनाशा झाल्या. सुनीताला त्या नक्की कोण होत्या हे काही समजलं नाही. तोपर्यंत दिनू दारापाशी आला. तिने धडकन दार उघडलं. तसं दिनूच्या डोक्याला जोरात लागून रक्त वाहू लागलं. तो जागेवरच बेशुद्ध झाला. तिने कसलाही वेळ न लावता पोलीस स्टेशन गाठलं. घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. खूप मारल्यानंतर दिनूने तोंड उघडलं. त्याच्या आधी दोन लग्न झाल्याचं समजलं. तो आईच्या गेल्यानंतर इतका एकलकोंडा झाला होता की हळूहळू तो मनोरुग्ण झाला. आईच्या प्रेताची त्याने विल्हेवाटही लावली नव्हती. त्याच्या आईचा सांगाडा तसाच त्या वाड्यात होता.
तो वाडा सुनसान ठिकाणी असल्याने हे कोणाच्याही लक्षात आलं नाही. तो त्याच्या आईच्या प्रेताशी रोज बोलत असे. त्या रूमची चावी फक्त त्याच्याकडेच असायची. त्यानंतर तो आईसारखं साडी नेसणं, बोलणं, नटणं अशा गोष्टी करू लागला. तो मानसिक रोगी झाला होता आणि ह्यातच त्याने दोन जीव घेतले होते. तिसरी सुनीता होती जी वाचली. पहिल्या दोघींना जेव्हा हा मनोरुग्ण असल्याचं समजलं तेव्हा दोघींवरही त्याने चाकूने वार केला होता आणि त्यांचा जीव घेतला होता. त्याच रूममध्ये दोघींना ठेवलं होतं. सुनीता हुशार निघाली, त्यामुळे दिनूच्या हल्ल्यापासून वाचली. दिनूच्या पहिल्या दोन बायकांचे आत्मे त्याच वाड्यात घुटमळत आहेत. आज सुनीतामुळेच त्या दोघींच्या आत्म्याला शांती मिळाली. अशा प्रकारे तो वाडा आत्म्यांपासून मुक्त झाला. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.